नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Agro solutionमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 1 मे आणि 2024 आणि आज आपण आपल्या आल्याचे बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मध्यंतरी बऱ्याचशा म्हणजे 9,000 रुपये रेट चालू होते, 92, 93, 9,500पर्यंत रेट चालू होते. त्यानंतर बरेचसे बाजारभाव पुन्हा हे रिवास आले. तर रिवास म्हणजे 85-87 रुपयापर्यंत असं जे मार्केट चालू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बाजारभाव जो आहे तो बाजारभाव कमी होण्याचे कारणं काय आहे आणि कोणत्या कारणामुळे बाजारभाव हे कमी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर लक्षात जर घेतलं, आपल्या महाराष्ट्रातलं बराचसे जे आले आहे ते निघून गेलेलं आहे आणि म्हणजे आपल्याकडं जेमतेम प्रमाणात आलेचं उत्पन्न होत असतं. पण आपण जर एक लक्षात घेतलं तर केरळा साईडला सर्वात भारतात सर्वात जास्त जर आल्याचं उत्पन्न होत असेल तर ते केरळ या राज्यामध्ये होतं. शेतकरी मित्रांनो, केरळ या राज्यात उत्पन्न होत असताना केरळचं जे आले आहे ते ऑल ओव्हर भारतभर त्या मंडीमध्ये पुरवलं जातं. आणि केरळा साईडचं काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, मार्च ते एप्रिलमध्ये त्यांची नवीन आल्याची लागवड होत असते आणि त्या अनुषंगाने तिकडं पाण्याची कमतरता असल्यामुळे तिकडचं जो आले आहे तो आल्याचं म्हणजे ह्या महिन्यामध्ये ते जुलै ऑगस्ट म्हणजे जून जुलै जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचं आल्याचं ते काढत असतात. तर त्यांच्याकडे यावेळेस काय झालं की ह्या महिन्यामध्ये म्हणजे आता त्यांच्याकडं आल्याचे म्हणजे काढणी स्टार्ट झालेली आहे एप्रिलच्या दुसऱ्या पंधरवाड्यापासून तर मेच्या, म्हणजे तिथलचे शेतकरी जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते त्या शेतकऱ्यांचं आपलं समजा बोलणं झालं तर ते शेतकरी असे सांगत होते की आमच्या साईडला 2 ते 3 महिन्यांना आम्ही पुढं समजा पुढील महिन्यात आले काढत असतो, तर अगोदर लागवड केल्यामुळे पाण्याचं बॅलन्स नसल्यामुळे आम्ही आताच का आमच्या आल्याची हार्वेस्टिंग करत आहोत. तर त्या अनुषंगाने आल्याचं काय झालेलं आहे की थोडेसे बाजारभाव हे थोडेसे प्रमाणात म्हणजे पाहिजे त्या अपेक्षित म्हणजे आपल्याला जे म्हणजे बाजारभाव कमी झाले असं म्हणता येणार नाही, पण मग आपल्याला अपेक्षित प्रमाणामध्ये आपल्याला वाटलं होतं की बा 10,000च्या प्लस आले हे एप्रिल मेमध्ये होतील, तर ते काही होताना दिसत नाही शेतकरी मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने ते शेतकरी बोलतात की बा आमचं म्हणजे आमच्या जे 70% जे उत्पन्न आहे आल्याचं पूर्ण भारतभरातलं ते आमच्या केरळा राज्यामध्ये होतं आणि आम्ही जे समजा जून आपलं जुलै ऑगस्टमध्ये आम्ही जे प्लॉट काढतो ते आम्ही आता सध्या एप्रिल आणि मेमध्ये काढत आहोत. तर त्या पार्श्वभूमीवर थोडं मार्केटमध्ये थोडी स्थिरता बाजारभावाची आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यातच आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की बा येत्या काळामध्ये की आपल्याला बघावं लागेल की ही स्थिरता किती दिवस राहील किंवा किती टाईम लोक राहील. त्यांचं असं म्हणणं आहे की एखादा जर वरचा पाणी पडला, चांगला जर पाऊस पडला तर एखाद्या वेळेस काढणीही थांबवूही शकते. शेतकरी मित्रांनो, आता हे निसर्ग आहे आणि त्यानंतर आल्याचं जे उत्पन्न आहे ते तर आपल्यापेक्षा जास्त उत्पन्न हे घेतलं जातं आणि आपल्यापेक्षा जास्त टार्गेटेड उत्पन्न हे केरळा या राज्यामध्ये होत असतं. म्हणजे बँगलोर साईड, बँगलोरचं आले हे सगळ्यात फेमस आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला हे माहीत असेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती म्हणजे आपल्या त्या त्या ह्या तिथल्या काही शेतकरी आहे, त्या शेतकरी म्हणजे आले उत्पादक शेतकरी आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या आपल्याला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं म्हणून आपल्याला ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. आणि राहिलेलं म्हणलं कधी तर आता आपल्याकडं जे फुलंब्री तालुक्यामध्ये आजचे जे बाजारभाव आहे तर 85 रुपयापासून तर 89 रुपयापर्यंत बाजारभाव आमच्याकडे हे चालू आहे सध्याच्या करंटचे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.